नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. तर 25 जून 2024ला मंगळवारी अंगारक संकट चतुर्थी आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक कृष्ण पक्षातली चतुर्थी आणि एक शुक्ल पक्षातली चतुर्थी. पौर्णिमा झाल्याच्या नंतर चौथ्या दिवशीची चतुर्थी येते, तिला आपण संकट चतुर्थी असं म्हणतो. आणि ही संकट चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तिला अंगारक संकट चतुर्थी असं आपण म्हणतो. तर हा अंगारक योग प्रत्येक वर्षामध्ये दोन वेळेस होतो, म्हणजे दर 6 महिन्याने अंगारक संकट चतुर्थी ही येत असते. तर यावर्षी ही 25 जून 2024ला आलेली आहे. तर ही वर्षातली पहिली अंगारक संकट चतुर्थी आहे. ज्यांना कुणाला संकट चतुर्थीच्या व्रताला सुरुवात करायची असेल त्यांनी अंगारक संकट चतुर्थीपासून व्रत हे ते सुरू करू शकतात. किंवा कुणाची संकट चतुर्थी जे दर महिन्याला पकडतात त्यांची काही कारणाने खंडित झाली असेल तर त्यांनी देखील अंगारक संकट चतुर्थीपासून ते परत व्रताला सुरुवात करू शकतात. किंवा कोणी कोणी फक्त अंगारक संकट चतुर्थी वर्षातल्या दोन संकट चतुर्थीच पकडतात. अंगारक संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे, श्लोक म्हणायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पाची कृपा ही आपल्यावरती राहील, तेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. चतुर्थीच्या दिवशी सकाळी शुचिर्भूत झाल्याच्या नंतर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. पंचामृताने जर का अभिषेक करणार असेल तर दूध, दही, तूप, साखर आणि मध या गोष्टी पंचामृतामध्ये असतात. त्यासोबतच दुधाने जर का तुम्ही अभिषेक करणार असाल तर दूध हे कच्चंच घ्यायचं आहे, तापवलेलं दूध हे घ्यायचंच नाही. कुठल्याही देवतांना जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा कच्च्या दुधानेच अभिषेक करायचा आहे, तापवलेलं दूध हे आपण अभिषेक करताना घ्यायचं नाही. अभिषेक करताना अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. 11 वेळेस अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. 11 वेळेस जर का तुमच्याच्याने शक्य नाही झालं तर एक वेळ तरी नक्की करा. तुम्हाला जर का अथर्वशीर्ष म्हणायला जमलं नाही तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील अथर्वशीर्ष ऐकू शकता आणि तसा तुम्ही अभिषेक करू शकता. झाल्याच्या नंतर तुम्ही गणपती बाप्पांना देव्हाऱ्यामध्ये देखील स्थानापन्न करू शकता किंवा तुम्हाला जर का पाटावरती किंवा चौरंगावरती वेगळी पूजा मांडायची असेल तर तसं देखील तुम्ही करू शकता. तर पाटावर किंवा चौरंगावर पूजा मांडताना खाली एक लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावरती अक्षदा म्हणजेच तांदूळ टाकायचे आहे, त्याला ते तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता. तिथे हळदी कुंकू अगोदर टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती त्याच्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला कुंकू आणि गुलाल अर्पण करायचं आहे आणि नंतर अक्षदा अर्पण करायचे आहेत. लाल कलरचं फूल गणपती बाप्पाला खूप आवडते, म्हणजे जास्वंदाचं फूल असेल तर जास्वंदाचं खूपच चांगलं, किंवा तुम्ही लाल कलरचं गुलाब देखील अर्पण करू शकता, किंवा जर कुठलंच फूल नसेल तर मग तुम्ही कुठल्याही रंगाचं फूल हे गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आहे. म्हणजे असं नाही की लाल लाल आवडते फक्त, परंतु जर का वेळेवर नसेल तर तुम्ही जसं शेवंतीचे देखील आता मिळतात तर ते देखील तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांचा सगळ्यात आवडीचा म्हणजे दुर्वा, दुर्वा अर्पण करायचा आहे. दुर्वाची एक गड्डी, 21 जे दुर्वा असतात त्याची एक जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. दुर्वा जर का नाहीच मिळाला तर तुम्ही 21 तांदूळ देखील गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना दुर्वा किंवा तांदूळ आपण जे अर्पण करू तेव्हा गणपती बाप्पांचा नामावली जी असते त्याचा उच्चार करायचा आहे आणि ते म्हणत म्हणत दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि गणपती बाप्पांना नैवेद्य सर्वांनाच माहिती आहे की मोदक हे गणपती बाप्पांना खूप आवडतात. तसंच आपण लाडू देखील दाखवू शकतो किंवा खोबऱ्याची वडी देखील आपण गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून दाखवू शकतो. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, यथासांग पूजा करायची आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हा नवसाला पावणार आहे, बुद्धीचं शक्तीचं दैवत आहे. त्यामुळे आपल्याच्याने शक्य तेवढं आपण गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षाचं या दिवशी पठण करायचं आहे. सोबत तुम्ही जर काम जरी करत असला, तुम्ही कुठलंही काम करत असला, तुमच्याच्याने एका ठिकाणी बसून म्हणजे देवासमोर बसूनच तुमच्याकडून जर का मंत्र म्हणणं नाही झाला तर तुम्ही तुमचं काम करत करत असताना देखील मंत्र हा म्हणू शकता. म्हणजे आपण जरी काम करत असलो तरी आपण कंटिन्यू आपल्या तोंडाने मंत्र हा बोलत राहायचा आहे. ओम ग गणपते नमः हा गणपती बाप्पाचा सर्वात शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राचं पठण देखील तुम्ही अंगारक संकट चतुर्थीच्या दिवशी नक्की करा, कारण हा योग वर्षातून फक्त दोनदाच येतो. त्यामुळे तुम्ही हा असाच वेळ घालू नका. अंगारक संकट चतुर्थीच्या दिवशी ओम ग गणपते नमः या मंत्राचं आपल्याच्याने शक्य तेवढं पठण करा. काम करत असताना करा. फक्त आपले चित्त हे आपल्या भगवंताच्या पायाशी असलं पाहिजे आणि आपण आपल्या कामामध्ये काम करत असलो तरी ते म्हणत राहायचं आहे. तर अशा प्रकारे अंगारक संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आपल्याला सेवा करायची आहे. त्यासोबतच एक श्लोक मी तुम्हाला सांगते, तो श्लोक देखील तुम्ही या दिवशी म्हणायचा आहे. तर श्लोक मी स्क्रीनवर देत आहे, तुम्हाला स्क्रीनवर देखील तो दिसून जाईल.
चतुर्थी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहर मे देवाः गृहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थार्तु संपूजितः विदुदये क्षिप्रः प्रसीद देवेश अंगारकाय नमस्तुते.